नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai, लेखन विनिता तेलंग, भाग पाच. समर्थ राज्यकर्ती अहिल्याबाई. भारतीयांच्या दृष्टीने आदर्श राज्य म्हणजे रामराज्य, म्हणजेच जिथे सत्य, न्याय, समता, शांतता, लोककल्याण या गोष्टींना प्राधान्य असते. राज्यकर्ता निर्लोभी, निस्पृह आणि निष निष्पक्षपणे काम करतो, निष्कलंक शुद्ध आचरणाचा असतो आणि त्याच्या आचरणाला धर्माचा, त्यागाचा आणि समर्पणाचा पाया असतो. दैहिक, वैविक, दैविक, भौतिक तापा रामराज्य काहू नाही व्यापा, म्हणजे रामाच्या राज्यात को लोकांना शारीरिक ताप जसे कष्ट वा रोग, दैवी ताप म्हणजे नैसर्गिक आपत्ती किंवा भौतिक ताप म्हणजे सुविधांचा अभाव असे कोणतेच कष्ट नव्हते. ही सर्व वैशिष्ट्ये अहिल्यादेवींच्या राज्यकारभाराला लागू होतात. विवाहानंतर अहिल्यादेवींचे सासरे मल्हारराव यांनी त्यांना सोबत घेऊन राज्यकारभारातील अनेक बारकावे शिकवले. त्या काळी स्त्रियांना शिक्षण देखील देण्याची पद्धत नसताना मल्हाररावांनी योजनापूर्वक त्यांना घडवले. पत्रव्यवहार, न्यायदान, रयतेच्या अडचणी, युद्धनीती, शस्त्रनिर्मिती, आर्थिक व्यवहार सारे काही त्यांना शिकविले. त्यांच्यावर सर्व कामं सोपवून त्यांच्या हातून सर्व ते करून घेतले. मल्हाररावांनी असे करणे हे त्या काळी काळाच्या पुढचे पाऊल होते. नंतर अहिल्यादेवी अनेक बाबतीत असे धाडसी निर्णय घेऊन मल्हाररावांच्याही पुढे गेल्या. मल्हाररावांनी दिलेले शिक्षण, त्यासोबतच नित्य होत असलेले धार्मिक ग्रंथांचे वाचन आणि बाहेरची परिस्थिती यातूनही त्या शिकत होत्या. दुर्दैवाने त्यांच्या हाती कारभार आला तो घराण्यातील पुरुषांच्या एकामागोमाग एक झालेल्या निधनांमुळे. सतराशे तेहतीसला विवाह झाल्यानंतर सतराशे चौपन्न साली पती खंडेराव, सतराशे सहासष्ट साली सासरे मल्हारराव, पाठोपाठ सतराशे सदुसष्ट साली पुत्र मालेराव असे तिन्ही कर्ते पुरुष गमावल्यानंतर सतराशे सदुसष्ट साली अहिल्यादेवींच्या हाती राज्याची सू सूत्रे आली. मुलीचा मुलगा म्हणजे त्यांचा नातू धोंडीबा हा देखील सतराशे नव्वद साली अवघ्या विसाव्या वर्षी मृत्यू पावला. त्यामुळे जवळजवळ अठ्ठावीस वर्षे अहिल्यादेवींनी एक हाती राज्य चालवले. कुटुंबातील दुर्दैवी घटनांनंतर त्यांनी आपली राजधानी इंदोरहून महेश्वरला हलवली व सूत्रे हाती घेताच सर्वप्रथम आपल्या सर्व संपत्तीवर तुळशीपत्र ठेवले व प्रतिज्ञा घेतली. ईश्वराने माझ्यावर जे उत्तरदायित्व सोपवले आहे ते पार पाडणे माझे कर्तव्य आहे. रयतेला सुखी ठेवणे हे माझे काम आहे. माझ्या प्रत्येक कृत्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आज सत्ता आणि बळाच्या जोरावर मी जे कार्य करत आहे त्याचा मला परमेश्वरापुढे अखेरीस जाब द्यावा लागेल.
याच कर्तव्यभावनेने त्यांनी राज्यकारभार चालवला. ही प्रतिज्ञा आजही महेश्वर येथील वाड्यात लिहिलेली पाहायला मिळते. त्यांनी कारभार हाती घेतला तेव्हा त्यांचे राज्य सर्वाधिक श्रीमंत होते व सामर्थ्यवानही होते. अहिल्यादेवींनी अतिशय विचारपूर्वक बारीकसारीक गोष्टींचा विचार केला. कार्यपद्धतीत अनेक चांगले बदल केले व योजनापूर्वक राज्याची घडी नीट बसवलेली दिसते. त्या काळी देशात मुस्लिम मुस्लिम शासक असल्यामुळे राज्यकारभार फारसीत करण्याची पद्धत घडली होती. उत्तरेकडील राजकारणात पेशव्यांचा प्रभाव निर्माण झाला तेव्हा हिंदी, राजस्थानी आणि खडीबोली या भाषांतून पत्रव्यवहार सुरू झाला. अहिल्यादेवींनी यात बदल केला व या भाषांसोबत मराठी भाषेचाही वापर सुरू केला. त्यांनी कुणावरही कोणत्याही भाषेची सक्ती केली नाही. मात्र मराठी ही राज्याची वापराची भाषा असल्यामुळे मराठीला राजाश्रय व उत्तेजन मिळाले. उत्तरेकडील भागात मराठी भाषा रुजवण्याचे मोलाचे काम त्यांच्यामुळे घडले यात शंका नाही. मल्हाररावांनी जिंकलेल्या प्रदेशाचे गाव, परगणा, महाल, सुभा असे प्रकार करून त्यावर मुकादम, जमादार, कमा कमावीसदार अशी कार्यक्षम अधिकाऱ्यांची उतरंड बसविली. हे करताना पाटील, कुलकर्णी यांचे हक्क अबाधित ठेवले. सगळीकडच्या घडामोडी समजण्याची चोख व्यवस्था लावली. त्यामुळे राज्यातील बारीकसारीक घटना ताबडतोब त्यांच्यापर्यंत पोचत असत. गावोगावी न्याय देण्याकरिता पंच बसवले. न्यायपद्धती सोपी केली. कायद्याचे पालन होते आहे की नाही यावर त्यांचे बारीक लक्ष असे. त्यासाठी त्या स्वतः वेळी अवेळी राज्यात फेरफटका मारून लक्ष ठेवत असत. कायदा मोडला तर कडक शिक्षा होत असे. त्यामुळे लोक सहसा कायदा मोडत नसत. न्याय मिळवण्यासाठी खर्च येत नसे आणि विलंबही होत नसे. रयतेकरता असलेले कर, शेतीसारा जाचक वाटेल असा नव असा नव्हता. तोही कुणी अतिरिक्त वसूल केलाच तर तो लगेच परत करायला लावत. त्यामुळे रयतेच्या मनात विश्वास होता. त्यांच्या राज्यात शांतता, सुव्यवस्था आणि संपन्नता सदैव नांदत होती. माळवा प्रांत म्हणजे भारताचे हृदय. देशभर प्रवास करणारे अनेक व्यापारी माळव्यातून मार्गस्थ होत असत. या आयात निर्यात व्यापारावर जकात आकारली जात असे. त्यामुळे राज्याला चांगली संधी मिळकत होत असे. या जकातीबरोबरच माळव्यातून ये जा करणारे व्यापारी व त्यांचा माल यांच्या सुरक्षेसाठी देखील अहिल्यादेवींनी चोख बंदोबस्त लावलेला असे. वजने, मापे निश्चित व प्रमाणित केलेली होती. राज्याची स्वतःची टाकसाळ होती. संस्थानचा आर्थिक कारभार सुरळीत चालावा यासाठी त्या संदर्भातले सुलभ व अचूक असे फडण फडणीशीचे कायदेही केले. दररोज चोख व नेमके हिशेब ठेवले जातील व ते योग्य रीतीने राज्यांपर्यंत पोहोचतील याची व्यवस्था लावलेली होती. त्यामुळे आर्थिक व्यवहार चोख व हिशेब अद्ययावत राहत.
त्यांच्या राज्यात शिक्षण, कला, साहित्य यालाही महत्त्व होते. विद्वान पंडित यांना आश्रय देणे, अनेक दुर्मिळ ग्रंथ नकलून घेणे, त्यांचा संग्रह करणे हे त्यांनी केले. कलाकार, गायक, मूर्तिकार यांना उत्तेजन दिले. शाहीर अनंत फंदी हे लावण्या व शृंगारिक गीते यासाठी प्रसिद्ध होते. अहिल्यादेवींच्या सांगण्यावरून त्यांनी आपल्या साहित्याचे वळण बदलले. फितुरी, बेबनाव, उपद्रव या बाबी या अति त्या अतिशय कौशल्याने व धाडसाने हाताळत. प्रजेचे कल्याण व त्यांची सुरक्षितता याबाबत खास करून जागरूक व आग्रही असत. ग्वाल्हेर आणि इंदूर राज्यातल्या एका जमिनीच्या तुकड्यावरून वाद सुरू होता. ही जमीन कुणाच्याच मालकीची नाही, यापुढे ही जागा गोचरभूमी म्हणून राहील व त्या जमिनीवर कर घेतला जाणार नाही असे ठरवून त्यांनी तो वाद मिटवला. त्यांच्या समकालीन साहित्य, पत्रव्यवहार या सर्वातून एक समर्थ राज्यकर्ती ही त्यांची प्रतिमा अत्यंत ठळकपणे समोर येते. भारताचे त्यावेळचे व्हॉइसरॉय लॉर्ड एलनबरो यांनी अफगाण युद्धानंतर इंदूरचे अधिपती हरी हरिराव यांना लिहिलेल्या पत्रात म्हटले की अहिल्याबाई होळकर या सर्वश्रेष्ठ, आदर्श आणि महान शासनकर्त्या होत्या. होळकर राज्याचे एक राष्ट्रगीत होते. ते गीत सर्व सार् सार्वजनिक प्रसंगी, सभा, संमेलने यात म्हटले जात असे. सर्व जाती, धर्म, वयाचे नागरिक डोक्यावर फेटा, टोपी, पगडी अथवा अन्य शस्त्र ठेवून आदरभावाने हे गीत गात. प्रभो प्रार्थना परिसा आमुची, द्या सुख पाळोनी राजाला, देवा आमुच्या महाराजांच्या राखी विजयी भाल्याला, आणि करोनी राज्य निरंतर देवो तो सुख देशाला. अशी ही प्रार्थना प्रजेला सुखी ठेवणाऱ्या राजाच्या रक्षणाची कामना करणारी होती. राज्यकर्ता प्रजेच्या हितासाठी धडपडणारा आणि प्रजा राजाच्या हिताची कामना करणारी असे दुर्मिळ चित्र होळकरांच्या राज्यात होते. होळकरांचे पूर्वापार आलेले राज्यचिन्हदेखील शौर्य आणि त्यागाचे प्रतीक होते. मनगटाच्या सामर्थ्यावर आणि कर्तृत्वावर निर्माण झालेले हे साम्राज्य होते. शत्रूच्या मनात धाक आणि प्रजेचे कल्याण हे त्यांचे प्रथमपासून ब्रीद होते. या राजचिन्हावर जमीन, त्यावर डोलणारी पिके, एका बाजूला कुलदैवत शंकराचा सेवक नंदी आणि पराक्रम गाजवणारी तलवार आहे तर दुसऱ्या बाजूला युद्धास सज्ज अश्व आणि ध्वज आहे. वरील बाजूस सूर्य व या सर्वांवर छत्र आहे. त्याखाली एक संस्कृत वचन लिहिलेले आहे ते असे: प्राहोमेशोलभ्या श्री कर्तुप्रारब्धात. याचा संदर्भ शंकर पार्वती संवादाशी आहे. हे देवी, कर्तृत्व आणि प्रारब्ध यांची जोड जमली की मनुष्य वैभवशाली होतो असे शंकर पार्वतीला सांगतात असा या वाक्याचा अर्थ आहे. आपल्या या ब्रीदवाक्याला होळकर घराण्याने आपल्या आचरणाने सार्थ केले होते.
राज्यावर असलेल्या शासकाची राजमुद्रा म्हणजे त्याच्या धोरणाचे प्रतिबिंब असते. अहिल्यादेवींची राजमुद्रा त्यांच्या राज्यप्रती असलेल्या समर्पण भावनेचे प्रतीक आहे. त्यांनी राज्यावर येताच श्री शंकर आज्ञेकरून ही मुद्रा वापरणे सुरू केले आणि हे राज्य माझे नाही तर शिवशंकराच्या आज्ञेने काम करणारी मी केवळ एक विश्वस्त आहे, हा उदात्त भाव त्यांनी प्रत्यक्ष आचरणातून सिद्ध केला. मध्य भारताचे तत्कालीन गव्हर्नर सर जॉन माल्कम यांनी मेमॉयर ऑफ सेंट्रल इंडिया या ग्रंथात त्यांच्याबद्दल लिहिलं, अहिल्यादेवींचा राज्यकारभार एक आदर्श राज्यकारभार म्हणून गणला जाईल. त्यांच्या जीवनपटावरून असे सिद्ध होते की धर्माचरणाने मनुष्याला व्यावहारिक लाभ अवश्य होतो. अहिल्यादेवींची दूरदृष्टीदेखील विलक्षण होती. इंग्रजांची पावले कोणत्या दिशेने पडत आहेत हे त्यांनी अचूकपणे जाणले होते. त्यांनी स्वतः कधीच इंग्रजांशी हातमिळवणी केली नाही. त्या सर्व मराठा सरदारांना सांगत होत्या की इंग्रज हे सर्व देशाचे शत्रू आहेत. आपण सर्वांनी एक होऊन त्यांच्याशी लढून त्यांचा बीमोड केला पाहिजे. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन जर सर्व मराठा एकत्र आले असते तर कदाचित आज इतिहास काही वेगळा असता. राज्यविस्तार ही त्यांची महत्त्वाकांक्षा कधीच नव्हती. भारतातील त्यावेळच्या सर्व राज्यांशी त्यांचे उत्तम संबंध होते. त्यामुळेच त्या त्यांच्या राज्याला युद्धविहीन व विकासाला पोषक असे वातावरण देऊ शकल्या. त्यांच्या राज्यात हिंदू धर्माच्या धर्मस्थळांना जसा आधार होता तसेच अन्य धर्मीयांनादेखील अभय होते. अनेक मशिदी, दर्गे यांच्या दुरुस्ती, देखभाल यासाठी त्यांनी निधी दिला आहे. त्यावेळी दक्षिणेत टिपू सुलतानचे राज्य होते. त्याच्या राज्यात मंदिर बांधणीस परवानगी मिळणे अशक्य बाब होती. तिथली ही अडचण अहिल्यादेवींना समजताच त्यांनी टिपूला मंदिरासाठी जागा देण्याची विनंती केली. टिपूला अहिल्यादेवींविषयी असलेल्या आदरामुळे त्यांनी ही विनंती मान्य केली व नाममात्र दरात मंदिरासाठी त्यांनी जागा दिली. शिवाय त्या मंदिराच्या उभारणीत अडथळा आणू नये अशी सूचनासुद्धा दिली, असे म्हटले जाते. राज्यातील प्रजेच्या मूलभूत गरजा, उपद्रव देणाऱ्या भिल्ल, रामोशी इत्यादी जमातीचे योग्य पुनर्वसन, विधवा व अबला महिलांना न्याय, आजूबाजूच्या प्रदेशातून ये-जा करणाऱ्या यात्रेकरू व व्यापाऱ्यांची सोय, उत्तम संपर्क व दळणवळण यासाठी टपाल व्यवस्था, गरीब रयतेसाठी अन्नछत्रे, राज्याचे उत्तम आर्थिक नियोजन आणि पाणी व पर्यावरण याचे उत्तम नियोजन, वृक्ष लगा लागवडीचा विचार, उद्योग व्यवसाय साह्य, विद्यार्जन, शिक्षण यासाठी प्रोत्साहन, पर्यटनाला उत्तेजन यासोबत धर्मजागरणातून लोकशिक्षण, रयतेला सुसह्य अशी कररचना, जलद व योग्य न्याय अशा सर्व बाबतीत अहिल्यादेवींनी आदर्श व कल्याणकारी राज्य कसे असावे याचे उत्तम उत्तम उदाहरण घालून दिले आहे.
राज्यकर्ता जर दक्ष, धर्माचे अधिष्ठान असलेला, कर्तव्यतत्पर, निस्पृह असेल तर राज्य निरंतर सुखी राहू शकते, हे अहिल्यादेवींच्या अठ्ठावीस वर्षांच्या दीर्घ व यशस्वी कारकिर्दीतून दिसून येते. आधुनिक काळात रामराज्याची कल्पना समूर्त साकार केल्याचे श्रेय निःसंशय अहिल्यादेवींकडेच जाते.